Jangan lupa like, share, आणि तशी मोगलास राज्याचा इतिहास घडवला तस या गावाने सुद्धा आंदोलनाचा इतिहास घडवला आरक्षण मिळालं ना तर ह्याला सराटी आंतरवली म्हणणार नाही ह्याला आरक्षणाची आंतरवली लोक म्हणणार <Bayern> अरे कशी ही सराठी अंतरवली तिथ मराठ्याची फौज आली आज मराठ्याची फौज आली तिथं मराठ्याची फौज आली आणि ही गर्दी बघून सरकारची मान झाली खाली <im accent> जरांगे पाटील मराठ्याचा वाली मराठ्याचा आहे ना वालीचा आणि काय प्रसंग स्वसाव लागला आनंदाचा दिवस बघण्याच्या आधी दि, दुःखाचा दिवस आधी बघावं लागतो आणि ते आमच्या माता मावल्याने बघितलं आंदोलनाच्या काळात अरे पोलिसांनी लाठी हल्ला केला आंदोलन जर गाजलं कशामुळे अस लाठी हल्ला झाला तो तर विषय सोडाच पण ज्या माऊलीच्या डोक्यातून रक्त वाहत होता ती माऊली माळकरी होती माळकरी माळ दिसत होती बोट मग महाराष्ट्र अरे आळंदीला प्रस्थान लावे आम्हाला हां त्यावेळेस मी लाठी हल्ला आणि आता बी माळ लाठी चार्ज अरे उपोषणात आपण मार सुद्धा सहन केला उपोषणात स्वसला मार उपोषणात स्वसला मार परी मानली नाही आम्ही हार आरक्षणाचं करा नसार सरकार झालं पगार माझी जाऊने माझी जा दिया हमें सुंदर शिवाजी राजा जिता बुने दिया हमें सुंदर शिवाजी राजा जिता दिया हमें सुंदर शिवाजी राजा जिता बुने अरे राजाने स्वराज्याचा इतिहास घडवला कसा या गावाने सुद्धा आंदोलनाचा इतिहास घडवला आरक्षण मिळालं ना तर ह्याला सराटे आंतरवली म्हणणार नाही ह्याला आरक्षणाची आंतरवली लोक म्हणतात अरे कशी ही तिथं मराठ्याची फौज आली आज मराठ्याची फौज आली तिथं मराठ्याची फौज आली आणि ही गर्दी बघून सरकारची मान झाली खाली वहा। वहा। मराठी आणि काय प्रसंग आनंदाचा दिवस बघण्याच्या आधी दुःखाचा दिवस आधी बघावं लागतं आणि ते आमच्या माता मावल्याने बघितलं आंदोलनाच्या काळात अरे पोलिसांनी लाठी हल्ला केला आंदोलन जर गाजलं कशामुळे असल लाठी हल्ला झाला तो तर विषय सोडाच पण ज्या माऊलीच्या डोक्यातून रक्त वाहत होता ती माऊली माळकरी होती माळकरी माळ दिसत होती महाराष्ट्र उठला अरे आळंदीला प्रस्थान लावे आम्हाला हंता त्यावेळेस मी लाठी हल्ला आणि आता बी माळकऱ्यावर लाठी चार्ज उपोषणात सुद्धा सहन केला उपोषणात स्वसला मार कुपोषणात स्वसला मार परी मानली नाही आम्ही हार आरक्षण त्याला म्हणायच <laughs> जरंगे पाटील येतेत राग राग आंदोलनात घेतात भाग लोक झेंड घेऊन पळतात माग चांगल्या कामात त्यांचा सहभाग <laughs> लोक झेंड घेऊन उगच कोणाचे बी माग पळत नाही राग रागच येते बंदुकीतून गोळी नेसावी निष्ठावी तशी त्यांच्या शब्दाची फायरिंग आहे माय बाप दिवसभर थकून झोपले होते <laughs> आमची इच्छा होती भेटायची पण आता झोपल्यावर म्हणलं कशाला उठवायचं आता त्यांच्या मागे गडबड होते त्याच्यामुळे ते गेले भेट नाही झाले आमची पण आमच्या अंतकरणात त्यांच्याविषयी प्रेम कालही होत आजही हा उद्याही राहणार <laughs> आहे आपण बिलाई मोठ्या माणसाला डिस्टर्ब करायचं नसतं जय अंगे मोठे पण तया आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आता सगळ्यांनाच वाटणार आहे आम्हाला त्यांनी वेळ द्यावा पण ते कसं शक्य माय बाब सांगण्याचा उद्देश हे असं काम कोणाच्याही हातून घडत नसतं मायबाप राग राग येतात पण चांगल्या कामासाठी त्यांचा राग आहे मायबाप आणि म्हणून चांगल्या कामात सहभाग घेऊन त्यांनी सुंदर वैभव निर्माण केलं माईबाप आणि आता तो आनंदाचा क्षण जवळ आलेला आहे सरकारने अंत बघू नये इतकी लोक म्हणतात म्हणजे काहीतरी दुःख असं नसलं ह्याचा तरी विचार करा ना कायदा कशासाठी असतो लोकांच्या समाधानासाठी मग इतकी जर लोकांची दुःखाची तळमळीची भावना असेल सरकारने काहीही करून कुणीकडं मायबाप मागं पुढं करून कसंही बसून ते आरक्षण देणं हे काळाची गरज आहे आणि अंजरंगे पाटलांच्या बाबतीत एक विशेष गोष्ट मानावं लागेल सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा अभ्यास wow. इतका भारी अभ्यास आहे माय बाप इतके दिवस माय बाप उपोषण चालू येतं आणि इतके पत्रकार इथं पडून येतं आणि उठसुट मुलाखत चालू येत या पत्रकाराला पत्रकारला गवले नाहीत अजून <laughs> शब्द फेकच तसे मला आणि सहजच बोलून जाणार हे तुमच्या गोदा काट्यातलं पट्ट पट्ट्यातलं शब्द तसं गाजले त माय बाप